तर मित्रांनो, आनंदाची बातमी मी तुम्हाला सांगणार आहे ती अशी आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे चांगलेच असाल. तर मी चालले होते खाली फ्लोअर, तर ते लिफ्ट काय आली नाही त्याच्यामुळं. तर तुम्हाला सगळ्यांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. तुम्ही म्हणाल काय आनंदाची बातमी आहे, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे मी काय आनंदाची बातमी आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, ऊनही खूप वाढलेला आहे. मे महिना चालू झालेला आहे, उन्हाळा खूप वाढलेला आहे आणि गावाकडे पण काही कामधंदे नाही आहे उन्हाळ्याचे. जे काही कामधंदे असतात ते पावसाळ्याचेच असतात. मित्रांनो, आनंदाची बातमी मी तुम्हाला सांगणार आहे ती अशी आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. समोरून आता ही बाईक गेली, तो माणूस बघत होता माझ्याकडे मी काय करते. मित्रांनो, खूप ऊन बघता, खूप ऊन लागतंय मला आज, बघू शकता तुम्ही. तर ऑफिसलाही काही काम नव्हतं, म्हटलं येऊ खाली जरा चक्कर मारून. तर चला, न वेळ दडवता मी तुम्हाला सांगते आनंदाची बातमी काय आहे. तर मी तुम्हाला सांगते मित्रांनो काय आनंदाची बातमी आहे. तर फायनली आलेल्या आहे माझ्या सासूबाई घरी, आई आलेल्या आहे घरी. गेल्या वर्षी जसंच तुम्ही माझ्या व्हिडिओला सपोर्ट केला आईच्या आणि माझ्या, तसं तुम्ही कराल ह्याची मला खात्री आहे. आणि व्हिडिओमध्ये आता आईला पण मी घेणार आहे, माझ्या सासूबाईला. नक्की तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेलच मी सासूबाईला. तर कोणाला कोणाला माझ्या माझ्या सासूबाईला व्हिडिओमध्ये बघायला आवडेल तर नक्की सांगा. आणि व्हिडिओवर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. Bye bye.